नमस्कार, माझे नाव geetanjali khairnar. मी आपल्यासमोर कविता सादर करते, कसं रे देवा जमतं तुला. कसं रे देवा जमतं तुला या साऱ्या विश्वाला चालवायचं. कसं रे देवा जमतं तुला या साऱ्या विश्वाला चालवायचं. कोणाला काय हवंय काय नकोय हे अगदी विचारपूर्वक पाहायचं. कसं रे देवा जमतं तुला. कसं रे देवा जमतं तुला प्रत्येकाचा हिशोब ठेवायचं. ज्याचं त्याचं ऋण अगदी व्याजासकट फेडायचं. प्रेमाने सर्वांना अगदी सांभाळून घ्यायचं. कसं रे देवा जमतं तुला. कसं रे देवा जमतं तुला दीनदुब्यांना आपलंसं करायचं. कसं रे देवा जमतं तुला दीनदुब्यांना आपलंसं करायचं. एवढं विश्व हाक देतं रे तुला, एवढं विश्व हाक देतं रे तुला, तरी प्रत्येकाच्या मदतीला एकाच वेळेस धावून जायचं. तरी प्रत्येकाच्या मदतीला एकाच वेळेस धावून जायचं. कसं रे देवा जमतं तुला. कसं रे देवा जमतं तुला दीनदुब्यांना आपलंसं करायचं. मला तर विचारांनीच बाबा गुदमरायला होतं. मला तर विचारांनीच बाबा गुदमरायला होतं. एक कुटुंब सांभाळायला नाकी नऊ येतात. एक कुटुंब सांभाळायला नाकी नऊ येतात. तू तर सर्व विश्वाचा भार सांभाळतो. कसं रे देवा जमतं तुला स्वतः निराकार राहून विश्वाला आकार द्यायचं. कसं रे देवा जमतं तुला स्वतः निराकार राहून विश्वाला आकार द्यायचं. कसं रे देवा जमतं तुला.